नमस्कार मंडळी, 9 जुलै 2025 एक ऐतिहासिक दिवस आहे आणि हा ऐतिहासिक दिवस कशासाठी आहे, तर ज्या क्षेत्रात आपण सर्व आहोत ह्या क्षेत्राला आज 150 वर्ष पूर्ण होत आहे. येस, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा आपण म्हणूया स्टॉक एक्सचेंज ऑफ मुंबई ह्याला म्हणतो बरोबर 150 वर्षापूर्वी म्हणजे 9 जुलै 1875 साली ह्या गोष्टीला सुरुवात झाली. 4 गुजराती आणि एक पारसी ब्रोकर यांनी मिळून ही जी सुरुवात केलेली जी गोष्ट होतं आणि तेव्हाचं त्याचं वर्जन म्हणजे एका झाडाखाली बनियान ट्री ज्याला आपण उल्लेख केला जातो त्या ठिकाणी बसून ह्यांनी जी सुरुवात केली, त्यानंतर त्याचं नाव बदली झालं, त्याची ही वास्तू उभी राहिली आणि ह्या सर्व गोष्टीला आज 150 वर्ष पूर्ण होत आहे. सो थोडंसं विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण आपल्यापैकी अनेकांना ही गोष्ट माहीतच नाही आहे. बरेच जण म्हणतात की मी स्टॉक मार्केटमध्ये नवीन आहे किंवा माझ्यासाठी स्टॉक मार्केट नवीन आहे, असं नाही आहे. स्टॉक मार्केट भारतामध्ये तेव्हापासून आहे जेव्हा भारतामध्ये बँका देखील ऑर्गनाईज नव्हत्या, त्याही आधीपासून भारतामध्ये कॅपिटल मार्केटचा जन्म झालेला आहे. इनफॅक्ट जेव्हा भारत भारत पण नव्हता, म्हणजे 1875 साली जर ह्या क्षेत्राची सुरुवात झाली आणि त्याच्या जवळपास एक 72 वर्षांनंतर भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. सो ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की कॅपिटल मार्केट किंवा ज्याला आपण म्हणतो ना आज एक शेअर बाजाराला हा कॅपिटल मार्केटचा भाग म्हटला जातो. ऑफकोर्स कॅपिटलिस्ट कंट्रीजमध्ये ह्याचा दबदबा जास्त दिसतो, पण नंतर आपण बघितलं कम्युनिस्ट कंट्रीज आहेत रशिया चायनासारख्या, ह्यांनी पण आपले इन्व्हेस्टमेंटसाठी मार्ग खुले केले, तिथे पण हे सगळे विषय सुरू झाले. पण भारत हे म्हणूया जगातलं तिसरं सर्वात जुनं आणि एशियातलं सगळ्यात पहिलं स्टॉक एक्सचेंज. सो मुंबईला जे आपण म्हणू शकतो ना आर्थिक राजधानी आहे, ते ह्याच निमित्ताने म्हटलं गेलं असणार, कारण कॅपिटल मार्केटचा केंद्रबिंदू हा त्या निमित्ताने म्हणतो ना एक ह्या मुंबई शेअर बाजाराच्या निमित्ताने तो निर्माण झाला. आणि पैशाचं म्हणतो, पैसा हा जर ज्या ज्या शहरामध्ये कॅपिटल मार्केट आहे त्याच शहराला अल्टिमेटली त्या देशाची आर्थिक राजधानी म्हणून म्हटलं गेलं आणि हे सगळ्या जगासाठी आहे, मग ते अमेरिका असो चायना असो या सगळ्यांसाठी ते व्हॅलिड राहिलेलं आहे. सो ह्याचं थोडंसं आपण समजून घेऊया की हे आलं कसं भारतामध्ये. ऑफकोर्स तेव्हाही ब्रिटिश रूल होता, त्यामुळे ब्रिटिशां हे ऑलरेडी शिकागो किंवा लंडन ह्या ठिकाणी शेअर बाजारांची स्थापना झालेली होती आणि हीच कुठेतरी यंत्रणा म्हणतो ना भारतामध्ये व्यवसाय उद्योगधंदे त्यावेळी वाढत होते, औद्योगिक क्रांतीचा तो काळ होता, टाटासारखे इंडस्ट्रियलिस्ट त्यावेळी मोठ्या प्रमाणात पुढे येत होते आणि तेव्हा कुठेतरी सुरतवरून जे कपडा मार्केट आणि ह्यांचं जे ट्रेडिंग चालायचं ह्या सगळ्याची एक पार्श्वभूमी आहे मुंबई शेअर बाजाराच्या स्थापनेला. आणि म्हणून म्हटलं जातं की 4 गुजराती आणि एक पारसी ब्रोकर यांनी ह्याची स्थापना केली.
1979 म्हणजे जवळपास 104 वर्षांनंतर BSEचं एक प्रगती पुस्तक स्वरूपात निर्माण झालं, तो म्हणजे सेन्सेक्स. आता सेन्सेक्स आणि BSE याच्यामध्ये फरक काय हे आपण जरा समजून घेऊया. BSE ही एक आपण आजच्या डेटला जी आपल्याला एक जो जीजीभाई टॉवर दिसतो साऊथ बॉम्बेमध्ये, ही वास्तू, अगेन ह्याची पण एक बरीच हिस्ट्री, आपण ते सर्व डिटेल डिस्कस नको करूया, पण ह्या ठिकाणी आज सर्व कंपन्यांच्या शेअर्सची खरेदी विक्री होते. आणि 1979मध्ये ही कुठेतरी एक गरज निर्माण झाली की जर ह्या जो एक शेअर बाजार आहे किंवा हे जे आज भारताचं हे भांडवली क्षेत्र जे आहे ना, तर ह्याचं मोजमाप काय? कारण तोपर्यंतचा जो काळ होता हा काय टेक्नॉलॉजीचा काळ नव्हता की त्याच्यामध्ये हे सगळे रेकॉर्ड मेंटेन तेवढ्या ॲक्युरेटली होत होते. आणि 79मध्ये खऱ्या अर्थाने BSEचा सेन्सेक्सचा जन्म झाला. सेन्सेक्समध्ये काय केलं तर फक्त प्रमुख ज्या 30 कंपन्या आहेत त्यावेळच्या मोठ्या 30 कंपन्या ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन हायेस्ट आहे आणि त्याच्यामध्येही पण एक कंडिशन ठेवली, फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशन, म्हणजे ज्यांचे शेअर्स हे पब्लिकमध्ये जास्त आहेत, अशानुसार ह्या सेन्सेक्सचा एक जन्म झाला. त्यामध्ये 30 कंपन्या निवडल्या गेल्या आणि ह्या 30 कंपन्यांच्या शेअर्सच्या एक वेटेड ॲव्हरेज रेट, of course तेव्हा हे फ्री फ्लोट आणि ही पद्धत नव्हती, आज ही पद्धत आपण अडॅप्ट केलेली आहे, बट ह्या 30 कंपन्यांच्या शेअर्सच्या किमतीचा ॲव्हरेज म्हणजे सेन्सेक्स आणि त्याची एक 100ने कॅल्क्युलेशनची सुरुवात झाली. 100ने सुरू झालेली जर्नी 1979 सालची आज 2025 म्हणजे त्याला देखील आता 46 वर्ष झालेली आहेत. ह्या 46 वर्षामध्ये सेन्सेक्स 83,500च्या आपण आज जवळपास आहोत. म्हणजेच या 46 वर्षामध्ये भारताने जो हा एक पराक्रम आहे, मी असं नाही म्हणणार की शेअर बाजाराने जी काही तेजी दाखवलेली आहे ही किती एक्स्ट्रॉर्डिनरी आहे हे सगळं आपण आतापर्यंतच्या सर्व व्हिडिओजमधून ऐकलेलं आहे. पण एक गोष्ट मी सांगेन की गेल्या 46 वर्षामध्ये जगातल्या सर्व देशांशी तुलना करता भारतीय शेअर बाजार आणि भारतीय शेअर बाजार म्हणजेच आता आपण त्याला सेन्सेक्स या उद्देशाने म्हणू शकतो की सेन्सेक्सने सर्वाधिक परतावा दिलेला म्हणतो ना शेअर बाजार हा एक मुकुट किंवा म्हणूया हा एक रेकॉर्ड तर नक्कीच भारतासाठी म्हणतो ना एक नोंदवला गेलेलाच आहे. पण ह्या दरम्यान ना काही ज्या महत्त्वाचे जे फॅक्टर्स घडले आहेत ह्या BSEच्या जर्नीमधले, हे आपण समजून घेऊया की जेणेकरून आपल्याला ह्या 150 वर्षाला एक म्हणतो ना सेलिब्रेशन बरोबरच एक टप्पा ह्या दृष्टीने आपण बघू शकतो. आजच्या डेटला म्हणजे आज जर 150 वर्ष पूर्ण होत आहेत ह्या डेटला जर भारतीय शेअर बाजारामध्ये लिस्टेड असलेल्या कंपन्यांची संख्या जर बघितली तर ही आहे 5671.
हा इटसेल्फ एक रेकॉर्ड आहे, कारण आज भारतापुढे जर आपण बघितलं जेवढे देश आहेत, म्हणजे एक आपण बघू शकतो भारतामध्ये GDPच्या पुढे कोणते देश आहेत. जसं आपण यावर्षी जपानला मागे टाकलं आणि आपण आता चौथी सगळ्यात मोठी इकॉनॉमी झालेलो आहोत. म्हणजे आता आपल्या पुढे बघायला गेलं तर तीनच देश आहेत शेअर म्हणजे GDPच्या दृष्टीने, अमेरिका, चायना आणि जपान, ज्यातल्या आपण म्हणूया जपानला आपण कदाचित पुढच्या वर्षी GDPमध्ये मागे टाकू. सेम लॉजिक हे शेअर बाजाराच्यासाठी पण लागू पडतं. भारतीय शेअर बाजाराची साईज म्हणजेच ह्या 5671 कंपन्यांचं सर्व मार्केट कॅपिटलायझेशन, मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे त्यांच्या शेअरची संख्या गुणिले शेअरची किंमत, हे मार्केट कॅपिटलायझेशन जर आपण काढलं तर ते साधारण कालच्या डेटपर्यंत 462 लाख कोटी आहे. म्हणजे साईजच्या दृष्टीने पण आपण जगामध्ये चौथा सगळ्यात मोठा देश हा झालेला आहे. म्हणजेच भारत हा GDPमध्ये पण आता चौथा मोठा देश आहे आणि स्टॉक मार्केटच्या साईजच्या हिशोबाने पण चौथा मोठा देश आहे. पण नंबर ऑफ लिस्टेड कंपनीच्या बाबतीत जर आपण बघितलं ना, तर भारत हा आजच्या डेटला जर्मनी, जपान, चायना किंवा अमेरिकेपेक्षाही पुढे आहे. कारण आज अमेरिकेच्या जर जे सगळ्यात मोठा शेअर बाजार आहे, अमेरिकेचा शेअर बाजार हा जगातला सर्वात मोठा शेअर बाजार आहे, या देशामध्ये पण आज 3500 कंपन्याच आहे. आणि जर जर्मनीचंच उदाहरण घ्यायचं झालं तर याची जर साईज जर आपण बघितली तर तिथे तर फक्त 400च कंपन्या लिस्टेड आहेत. म्हणजे भारताच्या शेअर बाजाराचं हे एक वैशिष्ट्य आहे की जर या देशामध्ये 5500 कंपन्या लिस्टेड आहेत, याचा अर्थ या देशामध्ये एवढे व्यवसाय आहेत आणि एवढ्या व्यवसायांची भागीदारी होण्याचा हा एक प्रकारचा मार्ग आहे. सो शेअर बाजाराला आपण अनेक पद्धतीने बघू शकतो. काही जण ह्याला फक्त एक गुंतवणुकीची पद्धत म्हणून बघतील की मी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर आहे, माझे पैसे इक्विटी मार्केटमध्ये जातात, म्हणजे म्युच्युअल फंड फंड मॅनेजर्स माझ्यासाठी कंपन्यांचे शेअर्स घेतात आणि मग त्या कंपन्या ग्रो झाल्यावर माझी NAV वाढेल, हा एक प्रकार झाला. काही लोक शेअर्समध्ये डायरेक्ट इन्व्हेस्ट करतात, सो त्यांच्या दृष्टीने पण आपण म्हणू शकतो की कारण मी स्वतः व्यवसाय नाही करू शकत तर मी व्यवसायाचा गुंतवणूकदार तर होऊ शकतो. तर ह्या दृष्टीने पण याकडे आपण बघू शकतो की 5671 गुंतवणूक व्यवसायांचा भागीदार होण्याची आपल्याला ही संधी आहे. आणि ही का आहे? कारण भारताचं जर एकंदरीत स्ट्रक्चर बघितलं, हे एकदम डायव्हर्स आहे. आपण विविधतेने नटलेला देश असं जे भारताला म्हणतो, हे शेअर बाजाराच्या बाबतीत पण लागू पडतं. थोडंसं समजून घेऊया. आज अमेरिकेचं उदाहरण घेऊया. अमेरिकेचा शेअर बाजार हा जगातला अनेक आपण म्हणतो सगळ्यात जुना शेअर बाजार आहे, किंवा युरोपमध्ये लंडनचं म्हणजे इंग्लंडचा शेअर बाजार हा जगातला सर्वात जुना शेअर बाजार आहे. पण ह्या देशांमध्ये कंपन्यांची संख्या कमी आहे भारतापेक्षा.
दुसरी गोष्ट, जर अमेरिकेच्या बाबतीतलं उदाहरण घेतलं तर, कारण तो सगळ्यात मोठा आहे, इंग्लंडला तर आपण केव्हाच मागे टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपण इंग्लंडचा उल्लेख नको करूया. अमेरिकेमध्ये जर आपण काही ठराविक कंपन्या काढल्या, काही टेक्नॉलॉजी, काही इंजिनिअरिंग, तर अमेरिकेमध्ये डायव्हर्सिफिकेशन तसं दिसून नाही आहे. अमेरिकेच्या खालोखाल चायना आहे. चायनामधून जर मॅन्युफॅक्चरिंग बाजूला काढलं तर चायनामध्ये पण दुसरे असे फार सेक्टर नाही आहेत जे कॅपिटल मार्केटचा भाग आहेत. जर्मनीचं उदाहरण घेऊया. इंजिनिअरिंग आणि जर ऑटो ह्या जर कंपन्या काढल्या तर same goes for Germany. Japan तर गेली अनेक वर्ष ओव्हरऑल म्हणतो ना तिकडचं सगळं अर्थशास्त्रच बिघडल्यासारख्या पद्धतीने जातोय, पण भारताचं तसं नाही आहे. भारत हा एकमेव असा देश आहे की ज्याच्या शेअर बाजारात 5,500 कंपन्या आहेत. ऑफकोर्स अनेक कंपन्या ह्याच्यामधून डिलिस्ट झाल्या असतील, नवीन नवीन IPO येत आहेत. गेल्या 5 वर्षाचंच उदाहरण घ्यायचं तर जवळपास 400पेक्षा नवीन कंपन्यांनी या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं, IPO आलेले आहे त्यांचं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा स्वतःचा गेल्या काही वर्षांपूर्वी IPO आला आणि गेल्या 5-6 वर्षामध्ये त्याच्या देखील मी म्हणेन शेअरच्या किमतीमध्ये ज्या कमालीची तेजी आलेली, हे वेगळं सांगायची गरज नाही, कारण इथे शेअर प्राईज आणि त्याच्या तेजीचा उल्लेख झाला म्हणून एक डिस्क्लेमर दे. हा व्हिडिओ हा फक्त आपण एज्युकेशनल पर्पजसाठी करतो आहोत. इथे जर कुठल्या शेअरचा उल्लेख झाला तर तो रेकमेंडेशन समजू नये. गुंतवणुकीचे डिसिजन हे आपल्या financial advisor बरोबरच डिस्कस करून घ्यावेत. दुसरा भाग झाला तो म्हणजे आपल्या म्हणजे ह्या ज्या सगळ्या कंपन्या आहेत त्यांच्या फ्री फ्लोटचा. फ्री फ्लोट म्हणजे ह्या कंपन्यांची किती इक्विटी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता हा पण एक थोडासा विषय समजून घेऊया. भारतीय शेअर बाजाराच्या तेजीला अनेक मंडळींचं कळत नकळतपणे योगदान लाभलेलं आहे. आणि ह्यातलं एक म्हणतो ना एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भारतामध्ये ही एक हिडन स्टोरी आहे, खूप कमी लोकांना ह्याबद्दल माहीत असेल, बट मी पण ही एक म्हणतो ना मी पण ह्याबद्दल वाचलेलंच आणि तेच इकडे थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेन. पहिल्यांदा जेव्हा जनता दलाचं सरकार आलेलं आणि त्यावेळी इंडस्ट्री मिनिस्टर त्यावेळी जॉर्ज फर्नांडिस झाले आणि त्यांनी एक धोरण केलेलं, फेरा हा जो एक म्हणतो ना फॉरेन कंपनी ज्या भारतामध्ये काम करतात त्यांना एक त्यांच्याशी निगडीत जो एक मी म्हणेन की एक कायदा होता, त्यामध्ये थोडेसे फेरबदल केलेले आणि त्यांना सांगितलेलं की 40% तुमचा जो शेअर्स आहेत हे तुम्ही डायल्यूट करा, म्हणजे हे तुम्ही मार्केटमध्ये आणा. आणि ह्या ज्या सगळ्या MNCs companies होत्या त्यावेळी, ज्या आपण म्हणूया नेस्ले, युनिलिव्हर, कॅस्ट्रॉल, IBM, ह्या अशा बऱ्याच ज्या त्यावेळी होत्या, कोलगेट वगैरे, ह्या सगळ्यांनी काय केलं, ह्यातल्या काही कंपन्यांनी ते केलं, जसं की कॅस्ट्रॉल वगैरे, नेस्ले वगैरे ह्यांनी केलं. काही कंपन्या सोडून गेल्या भारत, जसं IBM असेल, ह्या सगळ्या काही कंपन्या सोडून गेल्या.
आणि ह्याचा परिणाम काय झाला की 40% जेव्हा त्यांना त्यांचा स्टेक म्हणजे त्यांचा हिस्सा मार्केटमध्ये ते शेअर्स खुले करण्याची वेळ आली, त्यावेळी मार्केट थोडंसं ओपन अप झालं आणि लोकांना एक कॉर्पोरेट गव्हर्नन्स, मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आणि तिथून एक मोठ्या प्रमाणात मी म्हणेन की मार्केटमध्ये ना एक पार्टिसिपेशन होण्यास सुरुवात झाली. कारण तोपर्यंत मार्केटमधली ह्या म्हणतो ना, मार्केट हे थोडंसं क्लोज होतं. ह्या मार्केटबद्दलची इन्फॉर्मेशन किंवा ह्याबद्दलच्या न्यूज ह्या तेवढ्या उपलब्धच नव्हत्या. आणि म्हणून कुठेतरी मी म्हणेन ना की थोडंसं भारतीय शेअर आणि म्हणजे ह्यामुळे काय झालं की ग्लोबल कंपन्यांचे शेअर्स उपलब्ध झाल्यामुळे एक पिढी तयार झाली की जी शेअर बाजाराचा अभ्यास करून गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. कारण तो काळ असा होता की आपले व्यावसायिक म्हणजे आपल्याकडचे बिझनेसेस हे एकदम अर्ली स्टेजला होते. ह्या MNCs भारताबाहेरून आलेल्या आणि त्या ह्या ठिकाणी व्यवसाय करत होत्या. त्यामुळे क्वालिटी ऑफ मॅनेजमेंट किंवा एक लॉन्जिव्हिटी ऑफ बिझनेस पद्धतीने याच कंपन्यांकडे बघितलं जायचं आणि ह्यांचे शेअर घेण्यासाठीची जी एक चढाओढ होती, ह्या दरम्यान बाजाराचा अभ्यास त्या निमित्ताने गुंतवणूकदारांनी करायला सुरुवात केली. आणि म्हणून जॉर्ज फर्नांडिस यांना म्हणतो नाही ते हिडन असं म्हणू शकतो की नकळतपणे ह्या आपल्या भारताच्या शेअर बाजाराच्या तेजीचे म्हणतो ना एक silent father of the bull run असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आता या सगळ्या गोष्टी सगळ्यात आधी हेरल्या भारतातले सगळ्यात म्हणतो ना ज्यांना जसं आज आपल्याला वॉरेन बफेट माहिती आहे, आज आपल्याला राकेश झुनझुनवाला माहिती आहे, पण एक नाव अनेकांना माहीत नसेल, चंद्रकांत संपत हे एक म्हणतो ना एक गुजराती कुटुंबात जन्माला आलेले गृहस्थ ज्यांनी 1950 साली त्यांचा पारंपरिक व्यवसाय फॅमिलीचा सोडून शेअर बाजारात गुंतवणूक करायला सुरुवात केली. आणि कुठेतरी ह्या व्यक्तीने 1970 साली ह्या सगळ्या ज्या मी म्हणेन ना आता ज्या फॉरेन कंपनीचा उल्लेख केला त्यांच्यामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. आजही चंद्रकांत संपत यांना म्हणतो ना व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे जनक, भारतीय शेअर बाजाराच्या व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे जनक या पद्धतीने बघितलं जातं. अनेक सगळी दिग्गज मंडळी ह्यांना आपले गुरु मानतात, ज्यांनी ज्यांनी सी बघा आपण जी सगळी नावं ऐकलेली आहेत राकेश झुनझुनवाला वगैरे हे सगळे 80-90च्या नंतर ह्या क्षेत्रामध्ये आलेली आहेत. पण जर चंद्रकांत संपत यांचा उल्लेख केला तर ते 1950 पासून शेअर बाजार गुंतवणूकदार होते. 70मध्ये त्यांनी हे जे सगळे निर्णय घेतले त्यामुळे त्यांना खूप मोठा फायदा झाला. आणि ह्या जी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची जी वास्तू आज उभी राहिली ह्यामध्ये पण ह्या व्यक्तीचं योगदान आहे. म्हणजे BSE as a ऑर्गनायझेशनला ग्रो करण्यामध्ये पण यांनी एक मोठं योगदान दिलं आणि त्यांनी काही म्हणतो ना त्यांनी एक्सचेंजला सल्ले दिले आणि ते सल्ले इम्प्लिमेंट केल्यानंतर एक्सचेंजची ग्रोथ झाली. आणि ती कशी ते पण सांगतो की आज ह्या ज्या समजा आता जसं उल्लेख केला की ह्या ज्या 5,500 कंपन्या आजच्या डेटला लिस्टेड आहेत ह्यांना एक लिस्टिंग फी द्यावी लागते प्रत्येक कंपनीला आपल्या म्हणतो ना आपल्या शेअर एक्सचेंजमार्फत लोकांना उपलब्ध करून देण्याची. ही लिस्टिंग फी कंपनीला लावली जाते. त्याचे धोरण, त्याचे नियम चंद्रकांत संपत यांनी सजेशन दिले की हे बदलूया.
त्यांचे आउटस्टँडिंग शेअर्स किती आहेत त्या प्रमाणात त्यांना फी लावा. मग जेव्हा जेव्हा डिव्हिडंड किंवा कॉर्पोरेट ॲक्शन होईल, बोनस, स्प्लिट, त्यानुसार ती फी बदलत गेली, ती वाढत गेली आणि ह्याचा फायदा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला झाला आणि त्यामुळे एक एक्सचेंज रन करायला एक्सचेंजला स्वतःला मदत झाली. इव्हेंच्युअली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची म्हणतो ना मालकी ही गव्हर्नमेंटने अनेक सरकारी कंपन्या म्हणजे विशेषतः PSU बँकांकडे दिली. म्हणजे आज BSEचा ओनर कोण आहे असं जर एक प्रश्न असेल, एक्सचेंजचं स्टेक कोणाकडे, तो एक्सचेंजचा स्टेक इनडायरेक्टली आजही PSU, although it is a professionally run management, या PSU बँकांचा ह्याच्यामध्ये स्टेक आहे. नंतर नंतर तो करण्यात आला. पण जे भारतामध्ये कॅपिटल मार्केट ऑर्गनाईज व्हायला आणि एक गुंतवणुकीची सुरुवात व्हायला ह्या काही लोकांचं म्हणतो ना हे अननोईंगली योगदान आहे. आणि बाय the way, ह्या त्यांच्या सजेशनमुळे जो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला इतका मोठा फायदा झाला त्याबद्दल ह्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारची त्यावेळी कन्सल्टन्सी फी घेतली नव्हती. त्यांनी फक्त एवढंच सांगितलेलं की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये पूर्वी जे काम व्हायचं फिजिकल, ह्यामध्ये म्हणजे त्याला आजही तो हॉल आहे जो तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओजमध्ये वगैरे बघितला असेल, त्याला रिंग म्हटलं जायचं आणि तिथे सगळे brokers असायचे, investors यायचे आणि आपापले स्टॉल लावून, काउंटर लावून जे ट्रेडिंग व्हायचं तिथे मला येण्याची परमिशन द्यावी. बस ह्या एका अटीवर त्यांनी हे सजेशन त्यांना दिलं आणि ती एक म्हणतो ना एक अननोईंगली कन्सल्टन्सी फी स्वरूपामध्ये त्यांनी त्यांची एंट्री निश्चित केली. आणि ह्या व्यक्तीने 2015 साली 10 वर्षापूर्वी यांचं निधन झालं. प्रचंड पैसा तर बनवला, पण त्याबरोबर त्यांनी ह्या गोष्टीची पण काळजी घेतली की ह्या वास्तूमध्ये किंवा ह्या क्षेत्रामध्ये जे सगळे आपल्यासारखे गुंतवणूकदार येतील ते देखील पुढची अनेक वर्षांसाठी पैसा बनवतील. रिंगचा जो उल्लेख केला, हे फिजिकली जे काम व्हायचं आज टोटली ऑनलाईन झालेलं आहे. BSE जगातलं सगळ्यात फास्टेस्ट एक्सचेंज पण झालेलं आहे. 1992मध्ये आपण बघितलं की नॅशनल स्टॉक एक्सचेंजची पण सुरुवात झाली, एक दुसरं एक्सचेंज सुरू झालं, आज त्यालाही अनेक वर्ष झालेली आहेत. बट अगेन BSEचा जो इतिहास आहे आणि आजही मी स्वतः BSE बिल्डिंगला बऱ्याचदा जाऊन आलेलो आहे किंवा तुमच्यापैकी अनेकांना ते जाण्याची संधी मिळाली असेल, पण ती जी एक वास्तू आणि त्याचा जे एक ते वाईब्स आहेत ह्या म्हणतो ना जबरदस्त आहेत. आणि वेल्थ क्रिएशनची ही जी जर्नी आहे त्याबद्दल मी फक्त एक शेवटच्या ह्याच्यामध्ये सांगेन की आज BSEकडे आपण कशा रीतीने बघितलं पाहिजे, आज स्टॉक मार्केटकडे कशा रीतीने बघितलं पाहिजे की आज मला देशाच्या प्रगतीचा भागीदार होण्याचं दुसरं माध्यम काय आहे. आज आपण सर्वजण मी म्हणे उत्पन्नासाठी काहीतरी करतोय, नोकरी, व्यवसाय, काही जे पण आपण करत असू, ह्याच्यातून आपण पैसे कमवतोय आणि ऑफकोर्स आपण ज्या ज्या क्षेत्रात आहोत त्यानुसार कमी जास्त करतोय, ज्या प्रमाणात आपला व्यवसाय कमी जास्त होतोय त्या प्रमाणात आपण कमवतोय. पण मी म्हणेन की एका बाजूला एक देश आहे, ज्याला मी म्हणेन देश ही जर एक समजा एक कंपनी असं म्हटलं की भारत लिमिटेड समजा, तर ह्या कंपनीची जी मी म्हणेन समजा ह्या देशाची प्रगती होते ह्याचा भागीदार होण्याचं माझं दुसरं माध्यम काय, तर त्याचं एकमेव माध्यम आहे ते म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा ज्याला आपण शेअर बाजार असं म्हणूया. की या निमित्ताने ज्या कंपन्यांचे आपण शेअर घेतो किंवा let's say mutual fund घेतो, अल्टिमेटली ते ह्या सर्व कंपन्यांचे शेअर्स घेत आहेत. हेच तर म्हणतो ना, ह्यांची ग्रोथ हीच तर देशाची ग्रोथ आहे. अल्टिमेटली आज एक ऑर्गनाइज सेक्टर हा जवळपास सर्वच लिस्टेड आहे, म्हणजे देशातल्या जवळपास सर्व ऑर्गनाइज कंपन्या देशामध्ये लिस्टेड आहेत. तर या सर्व कंपन्यांची जी काही ते म्हणतो ना प्रगती होते, त्यानुसार त्यांचे शेअर्स घेण्यासाठीची जी डिमांड निर्माण होते, त्यामुळे ह्या कंपन्यांच्या शेअर्सची किमती वाढत आहेत, किमती वाढत आहेत, त्यामुळे त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन वाढते. 462 लाख कोटी मार्केट कॅपिटलायझेशन झाले. ही ह्या देशाची वेल्थ आहे. जर मला कोणी प्रश्न विचारला की 462 लाख कोटी ह्या देशाचं मार्केट कॅपिटलायझेशन ह्याचा अर्थ काय, तर हे अशा स्वरूपाचं एक वेल्थ क्रिएशन भारतामध्ये घडलेलं आहे. आणि ह्या निमित्ताने मला एकच गोष्ट जाता आता सांगायला आवडेल, व्यवसाय भारतामध्ये पूर्वी पण होते, व्यवसाय आजही आहेत आणि व्यवसाय पुढे देखील राहतील. बघा, बाकी सगळं अर्थचक्र बदलेल, अर्थशास्त्र बदलेल. अर्थशास्त्र बदलेल याचा अर्थ काय? व्याजदर. आता मी काही देशांचा उल्लेख केला, अमेरिकेमध्ये आता ह्या सगळ्या युद्धामुळे व्याजदर वगैरे वाढले गेल्या 3-4 वर्षामध्ये, अदरवाईज अर्धा टक्क्याच्या व्याजदरांवर होते. जपान वर्षानुवर्ष निगेटिव्ह व्याजदरांवर होते. याचा अर्थ अर्थशास्त्र बदललं की, याचा अर्थ की जिथे मी पैसे फिक्स ठेवल्यानंतर मला एक फिक्स परतावा मिळतो, हे अर्थशास्त्रच बदललं. अनेक युरोपियन कंट्रीजमध्ये 0% रिटर्न्स, जपानमध्ये निगेटिव्ह इंटरेस्ट रेट्स, म्हणजे हे अर्थशास्त्र बदलले. याचा अर्थ ह्या देशांच्या प्रगतीवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होतात, पण भारतासाठी तसं नाही आहे. भारतामध्ये व्यवसाय पूर्वी पण होते, भारतामध्ये व्यवसाय आजही आहेत आणि भारतामध्ये व्यवसाय इथून पुढे पण राहतील. ह्याचा अर्थ असा आहे की जर हा देश प्रगती करत राहिला, जर ह्या देशातले कॉर्पोरेट्स योग्य रीतीने आपल्या कंपन्यांना रन करत राहिले, तर नक्कीच ह्या देशाच्या ह्या शेअर बाजाराचं जे मार्केट कॅपिटलायझेशन हे वाढणार आहे. आणि ज्या वेगाने हे वाढते ही ग्रोथ एक्स्ट्रॉर्डिनरी आहे. आणि हे जर वाढत राहते तर एक गुंतवणूकदार म्हणून आपली संपत्ती वाढते आहे. मला माहीत नाही व्याजदर कदाचित कमी होतील नाही होतील, पण ओव्हरऑल जो जगातला जो ट्रेंड आहे तो पण हाच दर्शवतोय की व्याजदर हे इथून पुढे कमी होतील. सरकारी ठेवी म्हणा, बँकिंग म्हणा, ह्या सगळ्याचा परतावा हळूहळू कदाचित कमी होऊ शकतो आणि ही साईन आहे की तो देश विकसित होत चाललेला आहे. पण जर तो देश विकसित होतोय आणि जर तो देश प्रगती करतोय तर त्याचं माझ्याकडे मी म्हणेन मी कॅपिटलाइज करण्याचं किंवा त्याचा फायदा करून घेण्याचं माध्यम काय, तर गुंतवणूक, BSE किंवा ज्याला मी म्हणेन शेअर बाजार किंवा ज्याला तुम्ही सेन्सेक्स म्हणा किंवा म्युच्युअल फंड म्हणा, हे एकच म्हणजे मी म्हणेन साधन आहे ह्याचा फायदा करून घेण्याचं. बाकी बघा, उपजीविकेसाठी आपण नोकरी व्यवसाय तो काहीतरी करूच, पण एक पॅसिव्ह मी म्हणेन ना, passive as well as wealth creation ह्या दोन्हीचं हे मी म्हणेन एक म्हणतो ना, एक माध्यम आहे. आणि मी ही सगळी जी जुनी मंडळी ज्यांनी ह्या क्षेत्रातून मोठा पैसा बनवलेला आहे, आपण राकेश झुनझुनवाला यांचं नाव ऐकलेलं आहे की 2022 साली जेव्हा यांचं 3 वर्षापूर्वी निधन झालं, त्यावेळी यांची काहीतरी नेटवर्थ 46,000 करोड हे शेअर बाजारातून बनलेलं. आणि ही सगळी मंडळी आहे ना, ही ह्या म्हणजे मी म्हणेन ह्या शेअर बाजाराला किंवा ह्या वास्तूला हे मंदिरच म्हणतात की हे, आणि आम्ही सगळे डिवोटीज आहोत ह्या सगळ्या मी मंदिराचे, अशा रीतीनेच स्वतःचा नेहमी उल्लेख करत आले. ऑफकोर्स मोठा प्रवास आहे, कदाचित मी म्हणेन ऑफकोर्स 150 वर्षांतर हा व्हिडिओ बघणारे बनवणारे कोणी नसणार आहेत, पण ह्या निमित्ताने एक मॅसेज आपण स्वतःसाठी घेतला पाहिजे. एक इंटरजनरेशनल वेल्थ क्रिएट करण्याचं एक माध्यम आहे. थोडासा विचार करूया. ज्या ज्या व्हिडिओने मी ह्याची सुरुवात केली, 1875 साली जर 4 गुजराती आणि 1 पारसी जण ह्यांनी जर सुरुवात केली तर यांच्या पुढच्या किती पिढ्यांनी किती पैसा बनवला हे आपण कदाचित विचार पण नाही करू शकणार. कुठेतरी त्यामुळे पण आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये ह्या कम्युनिटीचा थोडा प्रभाव जास्त दिसतो. कदाचित इथून पुढे मी म्हणेन की आपली पण एक जी कम्युनिटी आहे जी खूप चांगल्या रीतीने प्रगती करते, ती देखील आपल्या नेहमीच्या प्रगतीसोबत ह्या क्षेत्राबरोबर देखील भागीदारी करून स्वतःची नक्कीच एक जबरदस्त वेल्थ क्रिएट करेल. मे बी कदाचित गेल्या 150 वर्षात जरी नसेल झाली ना, तर त्याची म्हणतो ना भरपाई सहित पुढच्या 150 वर्षांसाठी आपण सगळे करू. खूप खूप शुभेच्छा या वेल्थ क्रिएशनच्या आत्तापर्यंतच्या 150 वर्षाच्या प्रवासासाठी आणि पुढच्या अनेक 150 वर्षांसाठी पण आपल्या सर्वांना आर्थिक शुभेच्छा. धन्यवाद.